नोकऱ्यांवरती कुऱ्हाड या ठिकाणी आलेली आहे. हे आपण प्रूफ बघू शकतो या ठिकाणी. हे बघा, अठरा लाख उद्योगबंद, पंधरा टक्क्यांनी घटली कर्मचाऱ्यांची संख्या. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नवी दिल्ली दोन हजार पंधरापासून सात वर्षाच्या काळात भारताच्या वस्तू उत्पादन क्षेत्रातील मॅन्युफॅक्चरिंग अठरा लाख असंघटित उद्योग बंद पडले, तसेच चौपन्न लाख लोकांच्या नोकऱ्या गेल्या. जुलै दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस आणि ऑक्टोबर दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान काळातही ही आकडेवारी आहे. नुकत्याच जारी झालेल्या असंघटित क्षेत्रातील उद्योगधंदे वार्षिक व सर्वेक्षण यांमधील तथ्यपत्रिका आणि राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने ए एन ओ दोन हजार पंधरा ते सोळामध्ये जारी केलेल्या शहात्तरव्या सर्वेक्षणातील आकडेवारीच्या तुलनात्मक अभ्यासातून ही माहिती समोर आली आहे. विविध क्षेत्रातील उद्योगधंद्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे घटलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सतरा पॉ एकशे अठ्याहत्तर अठ्याहत्तर पॉईंट दोन लाख असंघटित उद्योग उद्योग दोन हजार तेवीसमध्ये उत्पादन क्षेत्रात सुरू होते. एकशे सत्त्याण्णव लाख असंघटित उद्योग जून दोन हजार सोळामध्ये क्षेत्रात कार्यरत होते. उद्योगांची संख्या नऊ पॉईंट तीन टक्क्याने घटलेली आहे. तीन पॉईंट सहाशे चार कोटींवरून तीन पॉईंट सहा कोटींवर कर्मचाऱ्यांची संख्या आली आहे. कर्मचाऱ्यांना खूप मोठा फटका या ठिकाणी मिळालेला आहे, म्हटलेला आहे. सांख्यिकी विषयक स्थानिक समितीचे चेअरमन प्रणव सेन यांनी सांगितले की असंघटित क्षेत्राला सातत्याने आर्थिक झटके बसलेले आहेत. वस्तू व सेवा कर जी एस टी आणि कोविड नाईन्टीन साथ यांनी या क्षेत्रावर प्रतिकूल परिणाम केला. विशेषतः कोविड लॉकडाऊनमुळे उद्योगांवर मोठा आघात झाला. सुमारे चौपन्न लाख नोकऱ्या यामुळे संपलेल्या आहेत. अशा प्रकारचे नुकसान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं बोलून तुमच्या संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.